हॅलो फ्रेंड्स, मी अमृता, स्वीट होममध्ये आपलं स्वागत. प्रत्येकाला आपल्या हक्काचं घर विकत घ्यायचं असतं, मात्र जागांचे वाढते भाव यामुळे हे स्वप्न पूर्ण करणं काही वेळेला अशक्य होतं. मात्र आज आपण आलो आहोत खोपोली स्टेशनपासून अवघ्या पाच मिनिटाच्या अंतरावर असणाऱ्या वेलविशर ग्रुपमध्ये. वेलविशर ग्रुपच्या wellwisher town या प्रोजेक्टला आज आपण भेट देणार आहोत. चला तर मग. राहण्यासाठी उत्तम घर, ऐसपैस जागा आणि प्राईम लोकेशन अशी या प्रोजेक्टची खास वैशिष्ट्य. हा प्रोजेक्ट निर्माण करणाऱ्या वेलविशर ग्रुप बद्दल जाणून घेऊयात.
हे पहा, आमची वेलविशर हा ग्रुप आहे, हा रिअल इस्टेट डेव्हलपर ग्रुप आहे. याचबरोबर ह्याने आता N B F C, banking किंवा फायनान्सिंग ही कामं पण थोडी थोडी सुरू केलेली आहेत. परंतु बेसिकली आम्ही आहोत ते रिअल इस्टेट डेव्हलपर. आम्ही ही कंपनी ह्या कंपनीची स्थापना रिअल इस्टेटमध्ये आम्ही दोन हजार तीन साली केली. दोन हजार तीन सालाला आम्ही सुरुवातच केली ती मॉल कन्स्ट्रक्शनने. आम्ही त्यावेळेला आम्ही दोन मॉल बनवले, एक पाम बीच गॅलरिया आणि एक सिटी सेंटर. त्यानंतर म्हणजे आम्ही I T park बनवला, त्यानंतर आम्ही हॉटेल्स बनवले. आमची सुरुवात जी झाली ती खरं म्हणजे कमर्शियल प्रोजेक्ट्समध्ये सुरुवात झाली आणि हे सगळं कंप्लीट करून ह्या सगळ्याची डिलिव्हरी देऊन, व्यवस्थित वेळेत डिलिव्हरी देऊन आम्ही वळलो ते आम्ही रेसिडेन्शियल सेक्टरमध्ये. रेसिडेन्शियल सेक्टरमध्ये आम्ही जे प्रोजेक्ट घेतले ते आत्तापर्यंतचे आमची म्हणजे वैशिष्ट्य असं की आम्ही सगळे प्रोजेक्ट वेळेवर डिलिव्हर केलेत. अशी एकही कंप्लेंट नाही की आम्ही कस्टमरला डिलिव्हरी दिली नाही किंवा लेट डिल लेट डिलिव्हरी दिली असे. तर वेलविशर हा मुळात आंतरिक हेतूच असा होता की आपण आपलं काम करताना, आपलं पोट भरताना समाजाची सेवा करता येईल, समाजाची सेवा कशी करता येईल म्हणून ह्या विचारानं देखील आम्ही आमच्या कंपनीचं नाव वेलविशर ठेवलं. तर आम्ही रेसिडेन्शियल प्रोजेक्टमध्ये आम्ही पुण्याला मीरा हॉस्पिटलच्या बाजूला एक प्रोजेक्ट दिला, हडपसरला दोन तीन प्रोजेक्टची डिलिव्हरी दिली. आता आमचे प्रोजेक्ट कोंढव्याला चालू आहेत आणि इथं खोपोलीला पण प्रोजेक्टची डिलिव्हरी दिलेली पण आहे आणि प्रोजेक्ट चालू पण आहेत. तसंच बदलापूरला पण प्रोजेक्ट चालू आहेत.
खोपोलीतील प्राईम लोकेशन अशी या प्रोजेक्टची खरं तर ओळख आहे. सर्वसामान्यांना परवडेल आणि त्यांच्या पसंतीस पडेल असा हा प्रोजेक्ट आहे. जाणून घेऊयात या प्रोजेक्टच्या संकल्पनेविषयी.
सर्वसाधारणपणे ज्या प्राईस सेक् सेक्टरमध्ये मी हे जे हाऊसिंग दिलं आहे विथ ह्या ज्या अमेनिटीज, समजा लोकेशन किंवा राहणीमान वगैरे, चांगलं राहणीमान आणि ज्या किमतीत मी देतोय, तर सर्वसाधारणपणे आता मला उदाहरणातच बोललं जास्त सोयीस्कर पडेल की वीस लाख रुपयामध्ये वन बी एच के me with inclusive of all taxes, हे सगळे टॅक्स मिळून वीस लाख रुपयात मी वन बी एच के देतो. तर आता ज्या माणसाची आर्थिक क्षमता वीस लाख रुपयापेक्षा जास्त खर्च करण्याची नाही, तर त्याला जास्तीत जास्त आपण चांगलं काय देऊ शकतो? Then I त्यावेळेस मला समजलं की मी खोपोलीमध्ये वन बी एच के मी त्याला जास्तीत जास्त चांगला देऊ शकतो. त्यापेक्षा चांगला वन बी एच के वीस लाख रुपयात मला तरी शक्य वाटत नाही, उपलब्ध वाटत नाही आहे आजच्या मार्केटमध्ये देखील किंवा याच्या अगोदरच्या मार्केटमध्ये देखील. उदाहरणार्थ आता वीस लाख रुपयात काय मिळतं त्याला, तर वीस लाख रुपयात एक टाउनशिपमध्ये त्याला फ्लॅट मिळतो, जिथं गेटेड कम्युनिटीच्या बेनिफिट्स आहेत, सेक्युरिटी आहे, म्हणजे सी सी टी व्ही कॅमेरे लागलेले आहेत, सेक्युरिटी गार्ड बसलेले आहेत, पार्किंग उपलब्ध आहे, मुलांना खेळायला जागा आहे, क्लब हाऊस आहे, स्विमिंग पूल आहे किंवा जिम आहे किंवा क्लब हाऊसमध्ये गेस्ट रूम आहेत. तर अशा प्रकारचं या क्लासचं वन बी एच के वीस लाख रुपयामध्ये. शिवाय हे झाली गेटच्या आतली आतले बेनिफिट, परंतु हे कुठेही मी डोंगरावर दिलं तर त्याला काय अर्थ आहे? त्यापेक्षा हे खोपोली एक शहर आहे, या शहरामध्ये हे मोठ्या रो मोठ्यात मोठ्या रोडवर ही टाउनशिप वसलेली आहे. उदाहरणार्थ पुणा बॉम्बे रोड रेल्वे स्टेशनच्या जवळ, तर एवढं रेल्वे स्टेशन वॉकिंग डिस्टन्सवर आहे, समोरच पुणा बॉम्बे रोड आहे, प्रोजेक्टच्या समोरच मॉल वसलेले आहेत, शॉपिंग शॉपिंग कॉ कॉम्प्लेक्सेस समोर आहेत, प्रोजेक्टचं स्वतःचं पण शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे. तर आणि समजा अगदी आपल्या भाषेत बोलायचं झालं तर भाजी बाजार किंवा शाळा, वैद्यकीय सेवा, डॉक्टर्स, हॉस्पिटल्स हे सगळं काय वॉकिंग डिस्टन्सवर आहे. मग अशा सगळ्या फॅसिलिटीमध्ये जर वीस लाख रुपयात वन बी एच के द्यायचं ठरवलं तर खोपोली हा उत्कृष्ट पर्याय होता. याच्यापेक्षा चांगला पर्याय उपलब्ध नव्हता, म्हणून मी खोपोली ठरवलं की माझा प्रोजेक्ट मी खोपोलीमध्ये करावा.
प्रत्येकाने ठरवलेलं असतं आपल्या स्वप्नातलं घर नेमकं कसं असावं. वेलविशर ग्रुपमध्ये देखील तुमच्या स्वप्नातलं घर नेमकं कसं असणार आहे ते जाणून घेऊयात.
प्रोजेक्ट जो आहे ना हा साधारणपणे अठ्ठावीस हजार मीटर जागेमध्ये वसलेला आहे आणि याच्यामध्ये मी तुम्हाला प्रथम क्लब हाऊसबद्दल सांगतो की कॉमन काय क्लब हाऊसमध्ये काय आहे. तर क्लब हाऊसमध्ये तुम्हाला आम्ही जिम्नॅशियम देतो, पार्टी सर्व्हिस. आता ह्या क्लब हाऊसमध्ये एक मोठंसं किचन असेल. ह्या किचनमधून समजा तुमच्या घरात काय छोटीशी पार्टी आहे, मुलाचा बर्थडे आहे किंवा छोटंसं लग्न समारंभ देखील तिथं केला जाऊ शकतो. तर अशा प्रकारचं मग तुम्हाला ते तिथं बजेटिव्ह प्राईजमध्ये तुम्हाला दोनशे ते अडीचशे शंभर लोकांचं जेवण बनवणं आणि त्यांना डिस्टन्समध्ये त्यांना जेवायला देणं, त्यांचं लग्न लागणं हे देखील शक्य आहे त्या क्लब हाऊसमध्ये. नंतर स्विमिंग पूल आहे, ॲडल्ट स्विमिंग पूल वेगळा आहे, चिल्ड्रन स्विमिंग पूल आहे. नंतर त्याच्यामध्ये इनडोअर गेम्स आहेत. इनडोअर गेममध्ये snooker, chess, card, table tennis आणि कॅन्टीन हे आहे. त्याशिवाय ओपन टेरेस कॅफेटेरिया आहे तिथं. तर डे टू डे तुम्हाला जेव्हा आपल्याला संध्याकाळचा एक तासभर आपल्याला टाईमपास करायचा आहे तर तुम्ही त्या कॅफेटेरियामध्ये जाऊन आपल्या संध्याकाळचा चांगला एक तास आपण तिथं व्यतीत करू शकतो. त्याशिवाय आपल्याकडे कधी समजा गेस्ट आले तर या क्लब हाऊसमध्ये तुम्हाला चार A C guest room provide केल्यात आम्ही. ह्या तुमच्याच असणार आहे विथ विथ नो प्राईज आहेत. तर तिथं फक्त मेंटेनन्स तुम्ही तुमचेच गोळा कराल, तुमचं सोसायटीने तुम्ही तुमचं मेंटेन कराल ते. तर ते ह्या गेस्ट रूम जे आहेत, ज्याच्याकडे ग घरात गेस्ट असतील आणि झोपायला जागा कमी असेल, समजा आप तुमच्याकडे one B H K, two B H K आणि गेस्ट जास्त आहेत, तर तुम्ही ह्या चार bedroom as a guest room म्हणून वापरल्या जाऊ शकतात. तुम्हाला तिथं जेवायची पण सोय आहे, राहायची सोय आहे, खेळायची सोय आहे, स्विमिंग पूल आहे, तर गेस्टला तिथं राहायला पण बरं वाटेल. या सगळ्या संकल्पनेने आपण क्लब हाऊस क्रि क्रिएट करतो आहे आपण. या अठ्ठावीस हजार मीटरच्या जागेमध्ये बऱ्याचशा एक्सटर्नल ॲम्युनिटीज दिलेल्या आहेत. मी तुम्हाला आत्ताच मी तुम्हाला क्लब हाऊसबद्दल सांगितलं, पण क्लब हाऊस सोडून काय आहे बाहेर? तर क्लब हाऊस सोडून बाहेर ही लिस्ट आहे. हे पहा, लँडस्केप गार्डन आहे, फ्लावर गार्डन आहे, नाना नानी पार्क आहे, नंतर ओ ओपन किड्स प्ले एरिया आहे, योगा सेंटर आहे, जॉगिंग ट्रॅक आहे, बॅडमिंटन कोर्ट आहे, नंतर तीन हजार दोनशे मीटरची ग्रीन ग्रीन लॉन एरिया आहे. सत्तर टक्के ह्याचा ह्या प्रोजेक्टचा सत्तर टक्के एरिया हा अनकन्स्ट्रक्टेड आहे, म्हणजे तिथं कन्स्ट्रक्शन नाही आहे. म्हणजे थोडक्यात इनडायरेक्टली मला हे सांगायचं आहे याच्यामधून की हा प्रोजेक्ट खुला खुला आहे, मोकळा मोकळा आहे. तुम्हाला सगळीकडून सूर्यप्रकाश, नंतर हवा ह्याचा मुबलक पुरवठा आहे. त्यानंतर इमर्जन्सी पॉवरसाठी समजा कधी लाईट गेली तर डी जीचा बॅकअप आहे तुमच्या सगळ्या सर्व्हिस एरियासाठी, म्हणजे लिफ्टसाठी, लिफ्ट लिफ्ट बंद पडू नये, तुमच्या तुमच्या लॉ लॉबीजमधले लाईट जाऊ नये यासाठी D G D G backup दिलेला आहे. नंतर हा ह्याच्यातले मोस्ट ऑफ the flat वास्तू कंप्लायन्सचा पहिला अभ्यास करून मग त्याचं डिझायनिंग केलेलं आहे. त्याशिवाय ह्याचं ओ डब्ल्यू सी दिलेलं आहे. ओ डब्ल्यू सी म्हणजे ऑर्गॅनिक वेस्ट कन्व्हर्टर, म्हणजे जे काय आपलं वेस्ट मटेरियल कचरा गोळा होतो त्याच्यापासून तो सगळा एका ठिकाणी गोळा करून त्याची मश एका ठिकाणी त्याचं प्रोजेक्टमध्येच एका ठिकाणी तो गोळा करून त्याच्यापासून खताची निर्मिती केली जाते आणि तो ॲग्रिकल्चरला सप्लाय होतो. ह्या प्रोजेक्टमध्ये विशेष म्हणजे हा जो इंटरनल रोड आहे प्रोजेक्टचा, तर इंटरनल रोड हा बारा मीटर रुंदीचा आहे. बारा मीटर रुंदीचे प्रोज रस्ते खोपोली शहरात पण लवकर मिळत नाहीत. तर बारा मीटर रुंदीचा रस्ता म्हणजे या प्रोजेक्टच्या मानाने खूप ओपन स्पेस होते आणि चांगलं ट्रॅफिक सिस्टम, ट्रान्सपोर्टेशन सिस्टम चांगल्या प्रकारे होते. सगळे रोड सिमेंटचे दिलेले आहेत प्रोजेक्टमध्ये, सगळं फ्लोरिंग, सगळं ट्रिमिक्सचं फ्लोरिंग दिलेलं आहे प्रोजेक्टच्या कॉमन एरियाचं. ह्या प्रोजेक्टमध्ये तीनशे सत्तर आपण झाडं लावत आहोत, म्हणजे हा प्रोजेक्ट सगळा ग्रीन असणार आहे. तर या झाडांना जे पाणी आहे ते वॉटर रिसायकल करून पाणी दिलेलं आहे. या प्रोजेक्टचं जे वेस्ट वॉटर तयार होईल हे वेस्ट वॉटरमधून त्याचं एस टी पी बसून ह्या पाण्याचं परत प्युरिफिकेशन केलं जातं. हे प्युरिफाय करून हे पाणी परत गार्डनिंगला वापरलं जातं, हे पाणी परत फ्लॅशसाठी वाप फ्लशसाठी वापरलं जातं. त्याशिवाय आपण फायर अलार्म सिस्टम दिलेला आहे.
रेन वॉटर हार्वेस्टिंग दिलेलं आहे, नंतर स्ट्रीट लाईट दिलेले आहेत प्रोजेक्टमध्ये, गार्डन लाईट दिलेले आहेत, यू जी टँक आहे, सोलार पॅनल वॉटर हीटिंग दिलं आहे. आपल्या घरामध्ये आपण लाईट बिल जे आपलं जास्त येतं, हे लाईट बिल जास्त करून आपण घरात पाण्याचं जे गरम पाण्याने आंघोळ करतो ते पाणी गरम करण्यासाठी इलेक्ट्रिसिटी ही जास्तीत जास्त कंझ्युम केली जाते. परंतु आपल आम्ही आपल्या प्रोजेक्टमध्ये सोलार वॉटर हीटर दिलेले आहेत, त्यामुळं तुम्हाला जन्मभर तुम्हाला कमी इलेक्ट्रिसिटीमध्ये तुमचं जीवन तिथं चालवणं शक्य होणार आहे. तुमची इलेक्ट्रिसिटीची लाईफ टाईम सेविंग होणार आहे तिथं. हा ह्या प्रोजेक्टचं जे कन्स्ट्रक्शन आहे ना, हे कन्स्ट्रक्शन अर्थक्वॅक रेजिस्टन्स मिळण्यासाठी आर सी सी कन्सल्टंटनं जास्तीत जास्त करेक्ट डिझायनिंग केलेलं आहे. तुम्हाला मी ह्या डिझायनिंगचा कोड पण मी तुम्हाला इथे डिक्लेअर करतो. मी तुम्हाला कोड हा आहे one eight nine three dash two zero zero two code. तर हे हे आता नवीन नियमानुसार या डि हे डिझाईन असणं हे जास्त उपयुक्त आहे. दिवसेंदिवस हे धोके वाढत चाललेले आहेत, तर त्या हिशोबाने हे डिझायनिंग जे आहे हे डिझाईन कोणी खरीददार कोणी हे डिझाईन पाहून कोणी खरेदी करत नाही, परंतु आम्ही हे डिझाईन प्रोव्हाइड केलेलं आहे. तुम्हाला दुसरं दुसरी गोष्ट सांगतो, खरीददार नेहमी जास्तीत जास्त फ्लोरिंग पाहतो, परंतु आर सी सीमध्ये मी काय क्वालिटी दिली आहे, डेव्हलपर किती चांगल्या क्वालिटीचं कन्स्ट्रक्शन देतोय, ही काळजी घेण्यासाठी आम्ही सगळ्या कन्स्ट्रक्शनमधून, उदाहरणार्थ सगळ्या स्लॅबमधून आम्ही त्याचे क्यूब्स काढत असतो आणि हे क्यूब आम्ही लॅब टेस्ट करून घेतो की ह्याच्यामध्ये स्ट्रेंथ आली की नाही आली, जी सायंटिफिकली जी रिक्वायर्ड स्ट्रेंथ आहे ही स्ट्रेंथ आली की नाही आली हे आम्ही लॅब टेस्ट करून घेतो आणि त्या सगळ्याचे लॅब्स लॅब रिपोर्ट आमच्या साईटवर पाहायला उपलब्ध असतात. ह्या सगळ्या एक्सटर्नल ॲम्युनिटीबद्दल बोललो. आता मला इंटरनल ॲम्युनिटीमध्ये थोड्या गोष्टी समजून सांगायच्यात. उदाहरणार्थ आम्ही आमच्या वन बी एच के फ्लॅटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा छोटा फ्लॅट असतो आणि या फ्लॅटमध्ये आम्ही दोन डब्ल्यू सी बाथ दिलेले आहेत. मी तुम्हाला आत्ता दोन मिनटापूर्वी सांगितलं की आम्ही क्लब हाऊस पण देतो तुम्हाला आणि क्लब हाऊसमध्ये गेस्ट रूम पण देतो. तर ह्या वन बी एच केला समजा तुम तुम्ही जर खरेदी केला तर तुम्हाला क्लब हाऊसची मेंबरशिप फ्री मिळते, त्याचे काही वेगळे चार्ज लागत नाही.
आणि तुम्ही हा समजा वन बी एच के जर तुम्ही भाड्याने दिला तर तुमचं उत्पन्न पण चालू होतं. आणि समजा तुम्ही सेकंड होम म्हणून जर घेतलेला आहे हा वन बी एच के, तर क्लब हाऊसमध्ये तुमची राहायची सोय होऊ शकते. तिथं गेस्ट रूम आहेत तिथं आणि जवळच पिकनिक स्पॉट आहेत, लोणावळ्यासारखं, माथेरानसारखं, पंधरा मिनिटाच्या अंतरावर, अर्ध्या तासाच्या अंतरावर. तर एकाच वेळेला तुमचा one B H K can be utilize as a two B H K as well as can be use as a second home by keeping your earning constant. तुमची भाड्याचं उत्पन्न हे कॉन्स्टंट ठेवून तुमच्या सेकंड होमची देखील व्यवस्था होऊ शकते.
वेलविशर ग्रुपच्या प्रोजेक्टबद्दल आणखीनही जाणून घेणार आहोत एका छोट्याशा ब्रेक नंतर. पाहत रहा तुमच्या स्वप्नातील घर स्वीट होम. ब्रेक नंतर स्वीट होम मध्ये आपलं स्वागत. मंडळी, या प्रोजेक्टबद्दल माहिती घेत असताना तुम्हाला देखील असं वाटलं ना की हे तर माझ्या स्वप्नातलं घर आहे, तर नक्कीच हे तुमच्या स्वप्नातलं घर आहे आणि हे घर तुमच्या बजेटमध्ये देखील आहे, तुम्हाला परवडणारं देखील आहे. त्यामुळे घर खरेदी करण्याचं तुमचं हे स्वप्न तुम्ही नक्कीच वेलविशर ग्रुपच्या माध्यमातून पूर्ण करू शकतात. कसं ते देखील जाणून घेऊयात.
या wellwisher town प्रोजेक्टविषयी मला आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे की आजकाल खरेदीदाराच्या मनात एक मोठी शंका असते की मी बुकिंग केलं, मी पैसे दिले, मला घराची डिलिव्हरी मिळेल की नाही, कधी मिळेल मला डिलिव्हरी? तर मी या प्रोजेक्टबद्दल सांगू इच्छितो की इथं तुम्हाला रेडी पोझिशन मिळू शकतं किंवा दोन महिन्यात तीन महिन्यात असलेली पोझिशन हे पण अवेलेबल आहे. तर रेडी पोझिशन घराची किंमत किती? तर all inclusive tax one B H K वीस लाख रुपये आणि टू बी एच के हा तीस लाख रुपये, ऑल टॅक्स इन्क्लुझिव्ह. ह्याच्यात सगळे टॅक्स, जी एस टी येईल, स्टॅम्प ड्युटी येईल, तुमचे सगळे बाकीचे टॅक्सेस येतील, सगळं काही येईल याच्यामध्ये. त्याशिवाय आमच्या सेकंड फेजमध्ये मी तुम्हाला एक आगळी वेगळी स्कीम देत आहे. आमच्या बऱ्याचशा खरेदीदारांनी ही स्कीम अवेल करून घेतली देखील आहे. बऱ्याच खरेदीदारांना आम्ही दिलेली पण आहे स्कीम. ही स्कीम आहे. आता या स्कीमचं ग्राउंड मी तुम्हाला बेस अगोदर मी तुम्हाला समजून सांगू इच्छितो की ज्यावेळेस तुम्ही वीस लाखाचं घर खरेदी करता त्याच्यामध्ये तुम्ही अठरा लाख सतरा लाख रुपये तुम्ही बँकेचं कर्ज घेता. तर समजा सतरा लाख रुपयाचं कर्ज घेतलं तर तुम्ही शेवटी तुमच्या खिशातून पैसे किती पेमेंट करता? तर सर्वसाधारणपणे सतरा लाखाचं घेतलेलं कर्ज तुम्ही चौतीस लाख रुपयाचं पेमेंट करता. कुठं पस्तीस होत असतील, कुठे छत्तीस होत असतील, डिपेंड वेगवेगळ्या केस. परंतु सर्वसाधारणपणे सांगतो मी की सतरा लाखाचं कर्ज घेतल्यावर तुम्ही चौतीस लाख रुपयाचं तुम्ही पेमेंट करता आणि ते बँकेला करता. बँकेला चौतीस लाख भरण्याच्या ऐवजी आपण हे बावीस लाखात कसं घेऊ शकतो हे समजून घ्या. तर समजा मी तुम्हाला घर हे बावीस लाखाला दिलं. बावीस लाखाला घर देताना मी तुम्हाला दहा टक्के रक्कम मी तुमचे डाऊन घेईल आणि वीस हजार रुपये महिना असे मी तुमचे शंभर महिने मी तुमच्याकडून प पैसे घेत राहील, विदाऊट एनी इंटरेस्ट. कुठल्याही प्रकारचं तुमच्याकडून व्याज घेतलं जाणार नाही. शंभर महिने वीस हजार रुपये म्हणजे वीस लाख रुपये झाले आणि दोन लाख रुपये सा साधारणपणे मी तुमचे डाऊन घेतले, तर असे बावीस लाख रुपये मी तुमच्याकडून घेतले. तर आता शंभर महिने मी म्हणजे साधारणपणे आठ वर्ष झाले पेमेंटला, सव्वा आठ वर्ष झाली. तर मी तुम तुम्हाला घर कधी मिळणार? तुमच्या मनात प्रश्न आला असेल की तुम्हाला घर कधी मिळणार? तर आमची घराची डिलिव्हरी साधारणपणे तीन वर्षात आहे. पुढची पाच वर्षे जी आहेत हे तुम्ही घर घेतल्यानंतर देखील तुम्ही माझे हप्ते भरत राहाल. मी घराची डिलिव्हरी देऊन तुम्हाला राहायला अलाउड करेल मी. त्याच्या पुढे देखील तुम्ही पाच वर्ष पैसे भरत राहायचे आणि त्या त्या पैशाचं देखील आम्ही तुमच्याकडून व्याज घेणार नाही. तर असं करून चौतीस लाखाच्या ऐवजी तुम्हाला हे घर बावीस लाखात मिळतं आणि बँकेचं कर्ज घ्यायची गरज पडत नाही. परंतु याच्यात एक नुकसान देखील आहे. मी तुम्हाला सांगतो की माझे पैसे बाकी असले तर शासन तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजना देत नाही, तिथे दोन लाख रुपयाचं तुमचं नुकसान होतं. तर हा निर्णय तुमचा तुम्ही करायचा आहे की बँकेत जाऊन तुम्हाला प्रधानमंत्री आवा आमच्या इथं प्रधानमंत्री आवास योजना मिळू शकते, सगळ्या नियमात हे घर बसतं, तर तुम्ही प्रधानमंत्री आवास योजना घेऊन दोन लाख रुपयाचा फायदा करून घ्यायचा. किंवा बरेचशा लोकांना असं असतं <clears throat> की बँका कर्ज द्यायला तयार नसतात. उदाहरणार्थ एन आर I असेल, उदाहरणार्थ वय पंचावन्न वर्ष झालं किंवा बरीचशी काही दुसरी कारणं असतील, त्यांचे हप्ते फेडायची त्यांची तयारी असते परंतु बँक कर्ज देत नाही. तर अशा वेळेला ही जी मी स्कीम देतोय ही जास्त फायदेशीर आहे की एवी तेवी तुम्हाला प्रधान पी एम ए वायचा तुम्हाला फायदा मिळणार नाही आहे. दुसरी गोष्ट, बँकेचं कर्ज घेऊन तुम्हाला सतरा लाखाचं कर्ज घेऊन तुम्हाला चौतीस लाख रुपये भरावे लागणार आहेत, त्याऐवजी तुम्हाला हे बावीस लाखात तुम्हाला घर मिळतं आणि तुम्हाला व्याज भरावं लागत नाही. हे देखील तुम्ही आमच्या प्रोजेक्टवरती जाऊन व्हिजिट करून पाय पाहू शकता. ह्या ह्या मी ह्या ह्या ज्या स्कीमची गरज सांगतोय ह्याचं देखील चाळीस टक्के काम झालेलं आहे, कन्स्ट्रक्शन चाळीस टक्के उरकलेलं आहे त्याचं.
तर हे पण ही ह्या या बिल्डिंग्स देखील स्पीडमध्ये रोज कामं चालू आहेत याच्या याच्यावर देखील आणि बऱ्याचशा लोकांनी घेतलेलं पण आहे. तुम्हाला आणखी काही चौकशी करायची असेल तर तुम्ही आमच्या या नंबरवर कॉल करू शकता. तुम्हाला आमच्या नंबर जे डिस्प्लेवरती नंबर आहे त्याच्यावर कॉल करू शकता. तुम्ही प्रत्यक्ष व्हिजिट करून स्वतःच्या नजरेने पाहून खात्री करून घेऊ शकता की हा हे खरंच आहे का इथं. Yes, it is there. Wellwisher कन्स्ट्रक्शनने हे सारं काही प्रोव्हाइड केलेलं आहे.
तर मंडळी, आज आपण वेलविशर ग्रुपला भेट दिलेली आहे. इथली घरं पाहून तुम्हाला देखील असं वाटलं ना की आपल्या स्वप्नातलं घर हे वेलविशर ग्रुपमध्ये असावं? आणि जर तुमचा हा निश्चय झाला असेल तर नक्कीच वेलविशर ग्रुपला भेट द्या आणि तुमच्या स्वप्नातलं घर वेलविशर ग्रुपच्या माध्यमातून खरेदी करा. यासह कार्यक्रमामध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया एका नव्या प्रोजेक्टसह. तोपर्यंत बाय बाय.